हा बिझनेस चालू आहे तुमचा वगैरे,
आता हा आमचा पिढीजात व्यवसाय आहे.
म्हणजे तुमची आता किती
आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा म्हणजे हा आमचा खानदानी व्यवसाय आहे.
खरेदी करून निघताना
चांगला आहे रिस्पॉन्स, रिस्पॉन्स चांगला आहे.
सांग. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. तर नमस्कार मंडळी, तर आपण ज्यावेळी जुन्या बाजाराचा व्हिडिओ केलेला त्यात तांब्या पितळेची जी भांडी दाखवलेली, त्यानंतर मला बऱ्याच जणांचे रिप्लाय आलेले की तांब्या पितळेची नवीन भांडी स्वस्तात कुठे मिळतील, तर म्हणून मला घेऊन आली आहे प्रवीण हँडीक्राफ्ट या शॉपमध्ये. आणि शॉप म्हणजे ते पूर्ण कारखाना आहे तो, आणि आज जवळजवळ त्यांची ही चौथी पिढी हा कारखाना जो आहे तो रन करते. आणि इथं खरंच खूप म्हणजे अगदी हाताने केलेली सगळं काम आहे, त्यानुसार आपण ते सगळं बघणारच आहोत. आणि जर नक्की तुम्हाला ही तांब्या पितळेची भांडी खरेदी करायची असतील तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि सगळं हे डोळ्याने बघाल तुम्ही, आणि त्याचवेळी तुम्ही तिथे खूप व्हरायटी आहेत तांब्या पितळेच्या भांड्यांमध्ये वगैरे, आणि ती खरेदी करू शकता. तुम्हाला अगदी ठोक्याचं काम पाहिजे असेल, पॉलिशचं काम पाहिजे असेल तर ती पण भांडी इथं उपलब्ध आहेत, तर आवर्जून एकदा नक्की बघा.
तर आत्ता आपण आलोय त्यांच्या आत शॉपमध्ये, म्हणजे सगळा जो माल आहे त्यांचा त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत आणि त्यांच्याकडूनच त्याच्या सगळ्या किमती वगैरे ज्या काही आहेत त्याही आपण जाणून घेणार आहोत.
प्रवीण शरद खरोलीकर, राहणार एकशे नऊ कसबा पेठ, Pune अकरा. माझी ही फर्म आहे प्रवीण हँडीकॅप या नावाने. आपल्या इथं सगळे तांबे पितळ्याच्या वस्तू तयार होतात, नवीन नवीन आहेत, जुन्या पण आहेत. आर्टिकलमध्ये आता नवीन व्हरायटी भरपूर आलेल्या आहेत. आता क कस्टमाइज तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही बनवून पण देतो तुम्हाला.
आणि आपण कुठेतरी शोधतच होतो अगदी कारखाना असा तांब्या पितळेच्या वस्तू आपल्याला अगदी चांगल्या ह्याच्यामध्ये मिळतील.
पातेली आहेत.
तर आपल्याला या प्रवीण दादांनी आज ते त्यांची फर्म आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्या किमती किंवा वस्तू बघणार आहोत. आपण बघितलंच आहे सुरुवातीला, तर हे सगळं हाताने केलेलं वर्क आहे आणि क्वालिटी वगैरे तर खूप चांगलीच आहे. आपण पुढे पण आता यांच्याकडे ज्या वस्तू आहेत आपल्याकडे त्याही आपण बघणार आहोत.
हा तांबे फुलपात्र, जुन्या पद्धतीचा पहिला तांबे फुलपात्र हा पहिलं वापरायचे लोक, आता परत आता नवीन आलेत ते.
हो, पहिली लोक म्हणजे नाही का आपल्याला ते असं घरात ठेवायला जड आपण विकून हे करत होतो आणि आता लोक हेच खरेदी करतायत परत.
हां, तेव्हालाच त्याला हां हेच खरेदी करतात. त्यालाच ऑप्शन म्हणून आता हे दुसरं आलं.
बरोबर. हो.
आता हा एक असा आला तांब्या फुलपात्र म्हणूनच वापर होतो, पण मला बेडरूम बॉटल म्हणून हां ग्लाससारखं आलं ते, बेडरूम बॉटल म्हणून येते.
हा, म्हणजे त्याला ग्लास सारखं पण आहे. हा हा, आजकाल लोक जास्त बॉटलच हे करतायत तांब्यापेक्षा.
हो, जरा वेगळं काहीतरी.
हो. याची काय प्राइस?
कुठलं ते पंधराशे रुपयाला आहे, पण हेवी वजनाला जड येतो.
याची पंधराशे रुपयाला का? हो, जड आहे वजनाला.
मार्केटमध्ये सातशे रुपयाचे पण आहेत, पातळ येतात ते, लाईट वेट सगळं
आणि असं ते च- पातळ असलं की चेपतं पण लगेच.
चेपतात. हे जाड आहेत त्याला. आता एक ताट वाटी, ताट वाटीचं सेटअप
हे ताट आहे का? ताट खूपच जड आहे. सगळ्याच वस्तू अशा जड आहेत.
सगळं हेवी काढलेलं आहे. म्हणजे कसं कस्टमाइजने व्यवस्थित घ्यायला पाहिजे. तर
या पूर्ण अशी सेटची काय प्राइस जाते?
हा सोळाशे रुपयाला बसतो.
सोळाशे रुपयाला. आणि हे आजकाल ते आपण याच्यासाठी पण बघतो ना, बऱ्याचसे ते युट्यूबच्या सेटअपमध्ये पण आजकाल तांब्याचेच भांडी वगैरे वापरतात.
तांब्याची भांडी हॉटेलवाले वापरतात आता सर्रास,
हो हो हो, आज सध्या सध्या तरी ट्रेंडिंग आहे.
ट्रेंडच आहे हॉटेलवाल्यांचं.
ग्लास पण अगदी भरपूर जाड आहे. आणि हे जे सगळं काम केलंय ते इथेच
सगळं हँडवर्क सगळं इथंच करतो आपण.
या वाट्यांवरती फक्त ते हे नाहीये ना याच्यावरती पण.
नाही आहेत ठोक मारायचे सगळं. हा एक फ्लाय फ्रूट बाउल म्हणून, किंवा फुलं तोडून कॅन्डल लावायला होतो, फ्रूट बाउल म्हणून होतो,
हे फ्रूट बाउल म्हणून. हम्म. हो हो हो, आपण डायनिंग टेबलवरती वगैरे.
डायनिंग टेबलवर ठेवायला.
हम्म, हम्म. हे अ, जोडमध्ये आहे ना?
नाही, अखंड फक्त खाली रिंग फिट केली याला.
फक्त रिंग खालून फिट केली.
हां, फिट केलेली.
आणि हे मोल्ड वगैरे इथंच, आकार वगैरे इथंच.
हो, इथं सगळं कटिंग हाताने करून हे करतो आम्ही सगळं.
हे पण सगळं हातानेच सगळं काम.
हो, हाताने कटिंग करून करतो सगळं. असं आधी घ गमिल्यागत करून घ्यायचं, मग परत ठोके मारून झाल्यानंतर आकार दिल्यानंतर मग हाताने कटिंग करून सगळं हे करून घेतो.
हा हा, मग त्याला ते आकार देऊन.
आणि हे धार लागत नाही काय नाही, याला घासून घेतो परत आम्ही फायलिंग करून.
हम्म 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 हम्म. हो, नाही धार वगैरे लागत आहे.
हां,
आणि हे जर नंतर आपण नाही का थोडे हे पडल्यावर वगैरे काळे, तर पॉलिशसाठी वगैरे लॅकर पॉलिश.
नाही, ह्याला आम्ही लॅकर पॉलिश केलेलं आहे, म्हणजे काळं पडू नये म्हणून एक कोटिंग करतो, लेअर देतो एक त्याला.
पण आपण जसं ते पितांबरी वगैरे वापरतो घरगुती, याला नाही चालत.
ते त्या दुसऱ्या आपल्या घरगुती भांड्यांना वापरू शकतो. हेच आता शोचे आयटम आहेत ना, म्हणून याला आम्ही कोटिंगच करून टाकतो.
आणि जर आपल्याला घरी जाऊन थोडं काळपट वगैरे पडलं तर मग परत कोटिंग इथं परत इथे आणून द्यायचं, मग ते देता करून,
एक दोन वर्षांनी पडतं त्याला, परत होतं आपल्याकडं. हां, परत होतं कोटिंग त्याला, हां देतो. नाही तर मग आपलं पितांबरीने साफ केलं तरी होऊन जातं ते.
तरी पण होतं का?
हां हां, थोडी शायनिंगमध्ये फरक पडतो जरा.
पण त्याची ती शाईन जात असेल ना मग.
आता हे कॅन्डल लाईट बोट शेप म्हणून आहे,
हा का? हे कशासाठी वापरतो आपण?
हे तुम्ही सुकामेवा ठेवू शकता किंवा कॅन्डल लाईट लावू शकता याच्यात.
Okay okay.
हा वेगळा प्रकार आहे.
काहीतरी थोडं वेगळं आहे, असं बोट सारखा आकार आहे.
आता हे चालतं, बोट शेपच म्हणतात त्याला, चालतं चांगलं आहे.
हा,
आता हा एक मसाला डबा,
मिसळीचा डब्बा आपण म्हणतो, मसाला डब्बा,
हां मग मसाला डबा,
छान दिसतोय.
याचं झाकण आहे.
वाट्या पण चांगल्या मोठ्या. याची काय किंमत?
वाटा हा दोन हजारापर्यंत असतो. पितळ्यामध्ये आणि तांब्यामध्ये दोन्हीमध्ये मिळतो.
दोन्हीमध्ये. हे कशामध्ये?
हां, हे पितळ आहे, ते तांब आहे, हे पितळ आहे.
हे पितळ आहे आणि ते तांब का? तांब. हम्म.
हां, लालसर आहे.
हा हा,
आता हे नवीन ट्रेड आलं परत, पराती पाहिजे.
मस्तच आहे परात.
आता परत वाढले, लोकांचा कल वाढला आहे तांब्या पितळ्याच्या परातीकडं.
क हो नाही, आजकाल बरोबर, आजकाल लोक स्टीलपेक्षा जास्त इकडेच जास्त कल वाढतंय.
हो, रिक्वायरमेंट रिक्वायरमेंट वाढली त्याची आता परातीची पण.
आणि आजकाल तुम्ही जर बघितलात ना तर ते काही जे सेटअप पण आहेत ना जेवणाचे, हॉटेलचे वगैरे, सगळीकडे तांब्या पितळेचीच भांडी आहेत.
जेवणाची हॉटेल सगळीकडेच आहे आता. हे तांब्या पितळ्यामध्ये दोन्हीकडे आपल्या पराती मिळतात आता.
हो हो, येतोय का? एक असाच हे आपण बिर्याणीसाठी वगैरे.
हे जेवणाला बिर्याणीसाठी रस्सा करायला, सुकी भाजी करायला त्यासाठी हंडीचा वापर होतो.
खूप वजन आहे याचं, जड आहे अगदी,
आता हा सुपारीचा डबा,
छान वाटतंय. सुपारी ठेवायसाठी, म्हणजे आपण मुखवास वगैरे नाही का त्यासाठी.
हो,
याची काय प्राइस?
हा साडेसातशे रुपये.
साडेसातशे.
ते काम आहे त्याला जास्त म्हणून जरा कॉस्ट जास्त आहे.
पण हो, ह्याच्यावरती बघा, याचं काम असं ह्याच्यावरती वेगळं आहे. आणि छोट्या वस्तूंवरती काम करायला थोडं हे लागत असेल ना, म्हणजे काम जास्त वेळ लागत असेल छोट्या वस्तूंसाठी, त्याच्यामुळे त्याच्या किमतीमध्ये वगैरे पण.
हो हो, ते छोटं किमतीमध्ये फरक पडतो. आता हे ला बाकीच्या अशा मोठ्या वस्तू आहेत आपल्याकडे सगळ्या. हे बघा, हे मटके आहेत, पिंप आहेत, हंडा कळशी येते, मागं गंगाळ आहे.
हे असं गंगाळ येतं मध्ये मोठं,
हम्म. बापरे, खूपच जड.
जड आहेत ते. अशा पाण्याच्या बाटल्या आहेत व्हरायटीमध्ये सगळ्या.
सगळी भांडी.
हे शोचे आहे ते.
हम्म, हम्म, हम्म. याची ह्या पाण्याच्या बॉटलची काय प्राइस आहे?
हे सातशे रुपयाला आहे.
हा, ही सातशे.
हे पातळ आहे म्हणून ते सातशे.
ही पातळ आहे म्हणून का?
हां, ते मगाशी दाखवले जाड म्हणजे तो तो फरक येतात दोघांमध्ये.
म्हणजे या दोघांमध्ये असं, हा जाड आहे पण आहे कॉपरच
हा कॉपरच, फक्त वेटमध्ये फरक आहे.
फक्त.
ह्याच्यापेक्षा डबल वजन आहे त्याला, एवढी नाही पण तिथं.
हा, आणि
आता हा फ्लॉवर पॉट आहे.
फ्लॉवर पॉट.
ते फुलं आता ठेवायला पाहिजे. ते आहेत फोटो माझ्याकडे, त्याचा फोटो आहे त्याचा.
हो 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 हो.
हा एक फ्लॉवर पॉट आहे. आता हे जग आहे असा,
पाण्याचं जग आहे. हम्म, हम्म.
वेगवेगळ्या प्रकारचे जग येतात त्यात.
हा का?
हे एक कॅन्डल लाईट आहे.
कॅन्डल स्टँड, कॅन्डलसाठी
हा एक असा सुपारीचा डबा आहे.
पहिले जुनी लोक खूप वापरायची, आता आपल्याला ते साफसफाईला ठेवायला लागले आमच्या जनरेशनला.
हो, साफसफाईमुळे होत नाही ते. उरली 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 म्हणतात.
उरली उरली, हा उरली सेट, उरली ते सजवायसाठी वगैरे घरी वगैरे.
हो हो, सजवायचं.
उरळी सेटचं भांडे आहे हे.
हे फुलं सोडा, कॅन्डल लावा, सगळं लावा.
याच्यामध्ये असं तो पुरा सेट पण येत असेल ना, एक दोन तीन, हा साईज वाईज.
हो, सगळे साईज वाईज साईज वाईज मोठ्यापर्यंत येतात त्याचे.
याची काय किंमत?
हे तेराशे रुपयापासून चालू होतं आपल्याकडे.
तेराशे पासून चालू.
अडीच हजार तीन हजारापर्यंत मोठमोठे येतात.
मो साईज नुसार मग ते किंमत वाढत जाते.
साईज वाढत किंमत वाढत जाते ती.
प्रवीण दादांच्या कारखान्यामध्ये सतत ग्राहकांची ये जा चालू होते आणि तरीही त्यात त्यांनी आपल्याला काही बऱ्याच वस्तूंची माहिती सांगितली, कारखान्याबद्दल माहिती सांगितली आणि यासाठी त्यांनी जे सहकार्य केलं आहे त्यासाठी मनापासून त्यांचे आभार. प्रवीण हँडीक्राफ्ट्समध्ये तुम्हाला उत्तम दर्जाची तांब्या पितळेची भांडी मिळतील. तुम्हाला रोजच्या वापरासाठी पाहिजे असेल, तुमच्या सेटअपसाठी, फोटोशूटसाठी किंवा तुमच्या कोणत्याही व्यवसायासाठी जर तुम्हाला तांब्या पितळेची भांडी लग-, लागत असतील तर नक्कीच इथं आवर्जून भेट द्या. तुम्हाला सगळ्या प्रकारची अगदी उत्तम दर्जाची भांडी येथे मिळतील. सोबतच जर तुम्हाला काही जुनी भांडी पाहिजे असतील तांब्या पितळेची किंवा तुमच्याकडे जुनी भांडी वगैरे असतील आणि त्याला जर तुम्हाला पॉलिश करायचं असेल किंवा कलई लावून घ्यायची असेल तरी ह्या सर्व प्रकारची कामे देखील येथे करून मिळतात. तर नक्की एकदा आवर्जून व्हिजिट करा. सुरुवातीचा व्हिडिओ बघताना तुम्हाला थोडंफार कुठेतरी वाटलं असेल वस्तू पाहताना की वस्तूची किंमत थोडी जास्त वाटतीये, तर ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला वस्तू दाखवू शकते किंवा वस्तूची माहिती सांगू शकते, पण वस्तूची जर क्वालिटी चेक करायची असेल तर नक्कीच तुम्हाला ती वस्तू हातात घ्यावी लागेल आणि त्यावरूनच तुम्ही त्या क्वालिटीचा अंदाज लावू शकता. त्यामुळे आपण फक्त व्हिडिओमध्ये बघून, अ, ती वस्तू खरंच महाग आहे हे आपण नाही ठरवू शकत. त्यामुळे मी सांगेन तुम्हाला जर खरंच खरेदी करायची असेल तर नक्की आवर्जून एकदा भेट द्या, कारण, अ, खरंच खूप खूप छान क्वालिटी आहे वस्तूंची तेथे.
हे दोन तीन दिवस आम्हालाही ठेवायला लागतात, त्यामुळे आम्हालाही त्याला धरून आणून हे करून घ्यावं लागतं. ते काय होतं, माणसं मिळत नसल्यामुळे आम्हाला ते हे आता करून ठेवले आहेत. चार दिवसापूर्वी आलेली आहेत. काय होतं आता माणसं आता यंग पिढी कोण नाही येत आता, हात काळे करायला कोण मागायला, आमच्या घरातली आता कोण नाही, मीच आता शेवटला आहे, पण येत नाही कोण आता नवीन.
बरोबर. हो, कोण नाही.
आता
हे पण खालचं याच्यामध्येच आहे का कॉपर वगैरे?
हे कॉपर आणि ब्रास दोन्ही आहे. हे ब्रास आहे, कॉपर आहे, ब्रास आहे.
याची काय प्राइस?
कुठलं हे साडेतीनशे रुपयाला बसलं, अडीचशे साडेतीनशे रुपयाला
हे पूर्ण साडेतीनशे रुपये.
छान आहे जबरदस्त. हा, अगदी अगदी.
पण नाही काळा होत नाही तोपर्यंत नाही येणार.
याच्यामध्ये
काळा झालं चार दोन चार वर्ष टिकतो.
हे असे तयार झालेले तांबे आहेत आणि हे आजोबा हे असं त्याला हे लावते, ठोके हाताने करतायत पूर्ण.
कुठला हा पंधराशे रुपयाचा आहे, तो घेतला तर चौदाशे रुपयाचा आहे. ही बाटली हा असं घेतला तर सातशे रुपयाचा आहे. हां.
कधीपासून हे करताय
मी लहानपणापासून या कारखान्यात होते, म्हणजे यांची तिसरी चौथी पिढी आहे यांची.
याच कारखान्यात? तिसरी चौथी पिढी आहे
हो, म्हणजे आजोबा यांचे होते ना तेव्हापासून या कारखान्यात मी आहे.
या कारखान्यात.
त्यांचे वडील इथंच आहे, आत्ता वरती होते घरी इथेच आहे.
पण असं काही तुम्ही मध्यंतरी लोकांचा थोडा कल या साईडला कमी झाला असेल ना, आता परत वाढायला लागलाय.
कमी झालता ते आता परत वाढत गेला, आता परत वाढत गेला.
कारण आणि हे
आणि हे कसं गरम करून ते कडक मटरकामामध्ये कडक होतं ते, हे ठोके टाकले की कडक होतं जरा, ते पॉलिश झाल्यानंतर कडक असतं ते.
ओके. आणि तुम्ही हे ठोक्याचंच पूर्ण हे काम करतो.
पूर्ण काम करतो. वेगळे आहे, अजून वेगळं.
आणि हे जे आहे हे म्हणजे असं जोड आहे की आपलं सरळ एकच पत्र येतो?
हां, गोलच अख्खं एकच पत्रा अखंड पीस होतो.
हा अखंड पीस आहे का?
हो,
म्हणजे पहिल्यासारखं खालचं जोड यायचं वगैरे जोडिंग नाहीये, कारण जोड झाली की नंतर ते कधी कधी गळतात वगैरे भांडी, मग हे नाहीये त्याच्यामध्ये जोड वगैरे.
नाही नाही, जोडिंग नाही, जोडचं नाही, जोडचं काहीच नाही, गळतं. हां बरोबर आहे, हे जोड नाही, ते अखंड पीस आहे.
ओके.
ते समोर पातेली दिसतात ना, ती पातेली लावलेली त्याच्या बसले पूर्ण अखंड होतं ते.
हा हा हा. तो आतमध्ये पत्र म्हणजे म्हणजे ते टो असं पातेल्यांसारखंच येतं ते त्याच्यामुळे.
हां हां, हो, त्याच्यामुळं त्याच्यामुळे हे तयार होतं आहे.
आणि मग ते साच्यामध्ये घालून
हो, त्याची डाय असती, त्या डायमध्ये टाकायचे ते पॉ पीस असतात, पीस असतात ते दबून दाबतात, दाबून निघतं ते, फिनिंग होतं.
हा त्यामध्ये टाकून त्याला आकार द्यायचा. चालेल.
हां, ओके, टाकले मटार काम, मटार काम करायचं.
मटार काम. तांबट आळीचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेऊया. असं म्हणतात चारशे वर्षाहून अधिक काळ पुण्याने ही तांबट आळी जपली आहे. शिवकालीन काळात याच तांबट आळीमध्ये युद्धासाठी लागणारी शस्त्रे, तोफगोळे तयार केले जात असे. जुन्या काळात स्वयंपाकासाठी नेहमीच तांबा Pitlechi bhandi वापरली जायची. कालांतराने इंग्रजांचा काळ आला आणि कासार समाजाकडे दुर्लक्ष झालं. कांस्य धातूपासून वस्तू तयार करणारा समाज म्हणजेच कासार समाज. आणि याच दरम्यान लोकांचा कल स्टीलच्या भांड्यांजवळ वळला आणि यांची काम थोडं कमी झालं. पण कुठेतरी ही विस्कळीत झालेली जीवनशैली आणि आत्ता पुन्हा कुठेतरी लोकांच्या नजरेत आलेली गोष्ट की कुठेतरी जुन्या काळापासून लिहिली गेली आहे की आयुर्वेदामध्ये तांबा पितळेला किती महत्त्व आहे.
आयुर्वेद आणि विज्ञान नेहमीच आपल्याला तांब्या पितळ्याच्या भांड्यांचे महत्त्व सांगत असते. तांब्याच्या भांड्यांचा उपयोग प्रामुख्याने पाणी साठवणीसाठी केला जातो आणि आज आपल्याला पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टी कुठेतरी ओळखू येऊ लागल्यात आणि त्यामुळे आपला कल देखील पुन्हा एकदा तांब्या पितळेच्या भांड्यांकडे वळू लागलाय आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आपण जे लोटे तांब्या बघतो तांब्याचे, त्याच्यासाठी मूळ हा पातेल्यांच्या आकाराचा तांब्याचा पत्रा येतो आणि त्याला नंतर मोल्डमध्ये टाकून तांब्याचा लोट्याचा आकार दिला जातो. त्यानंतर त्याला ॲसिड वॉश देऊन त्याच्यावरती ठोक्याचं काम करून पुन्हा एकदा तांबं ते मजबूत केलं जातं.
हातावर बी चालू शकतो आपण याला. हे इलेक्ट्रिकचं झालं आहे.
काम करायला म्हणजे असं प-, हे, अ, नरम पडलं की काम करायला हलकं जात असेल.
हो, हलकं जातं ते.
म्हणजे जे प्रत्येक तांबं येतं ते आपण गरम करूनच हे करतो.
हो, गरम करून बस.
तर खूप असं हे सांभाळून करावं लागत असेल ना, कारण ते गरमच एवढं होतंय.
हां, सांभाळून. मग काय,
हो, पण असं आगीत भाजताना वगैरे कधी काही त्रास वगैरे असं?
काय नाही, काय नाही होतं बस तसं ठिणग्या उडतात हातावर.
हां हां, पण आता ती एवढे वर्षानुवर्षे सवय.
सवय झाली आता. सवय झाली आता ती. इलेक्ट्रिक बी चालू आहे, ते ह्याच्यावर बी चालतं.
हां हां, म्हणजे लाईट नसेल तरी काम बंद नाही.
लाईट नसलं तर काम चालू असतं, काम बंद राहत नाही आमच्याकडं.
जुन्या काळापासून तुम्ही ते हातांवरती, आत्ता हे आपलं काही वर्षापूर्वी.
हो, जुन्या काळापासून हातावर काम करायचे. आता लाईटचं चालू झालं.
हां, आणि मग ह्या शीट आल्यानंतर ह्याचे हे घंगाळ करायचं का?
ते घांगाळ करायचं, घांगाळ आतमध्ये.
हां हां हां, म्हणजे ह्या पत्र्याच्या या गोल शीटमधून हे तयार होतं घंगाळ.
हो,
मग याला ते आकार द्यावा लागत असेल ना?
हे काय ह्याच्यात ह्याच्यावर द्यायचं. हे असं हे असं असतं.
हम्म, हम्म, हम्म. ह्या अशा प्लेट येतात. म्हणजे आता हे भाजून झाले, आता हे यानंतर ऍसिड मध्ये टाकायचं मग?
दाबायला टाकायचं नाही, हे नाही, हे टाकायचं, हे दाबायला जाणार मशीनवर.
हां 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 हां, हे मशीनमध्ये दाबायला जाणार, पातेली आहेत.
हो, ते उद्या सकाळी येणार, तो करायला सुरुवात करणार.
हां, म्हणजे त्याला आकार देणार ते.
हो, आकार देणार.
आणि हे जे तयार आहेत हे तुम्ही ऍसिड मध्ये टाक,
ते सकाळी ॲसिडमध्ये टाकणार.
ऍसिड मध्ये टाकून मग ते डायरेक्ट.
ते टाकलं ना की मग ते हे होतं, लाल भडक होतं.
हां
आता हे ना पाठीमागं येते तसं, हो, तो तसा प्रकार होतो.
हां हां, हो हो हो, हां, असा प्रकार होतो त्याच वेळी ऍसिड मध्ये.
पॉलिश बिलिश सगळं होतं त्याला. हां, त्याच ॲसिडमधनं काढल्यावर.
ही चूल आहे ना, भट्टी चूल आहे ना ही?
हो, चूल आहे. मी आता चालू करते परत. पहिले बऱ्याच वर्षापूर्वी केलेल्या होत्या, आता परत ते मटेरियल बाहेर काढून ठेवले, चालू करायचे आता ते.
हां हां हां,
आता हे बंद झालेले आहे सगळं.
त्यालाही घ्या तुम्ही. आता मी ते त्यासाठीच बाहेर काढले, परत पॉलिश करून ठेवल्या, परत त्या काळ्या पडल्या आता.
हां हां काळ्या पडतात बरोबर. इथे ह्या मशीनवर आपण काय काम करतो म्हणजे?
ह्या मशीनवर असे जॉब लावतो आपण, ह्या अशा डाय आहेत त्याच्या लहान सगळ्या. आता हा जॉब त्याच्यावर तयार झाला आहे.
हां हां
हे झाकण त्याचं आहे, हे झाकण ह्याचं आहे आणि हा जॉब ह्याच्यावर तयार होतो.
हां हां
या आतमध्ये असे डायच्या आतमध्ये असे पीस असतात,
हम्म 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 हम्म.
हे असे पीस असतात. हे पीस काढले की एक एक तयार होतात हा आकार देण्यासाठी.
म्हणजे त्याला आकार देण्यासाठी ते. आणि मग ते अशी प्लेट असते का ती छोटी तांब्याची?
हां, प्लेट असते छोटी, त्याच्यापासून ते हां तांब्याची प्लेट असते ते.
हां, त्याला आपण आकार देतो या जॉबमध्ये.
हां, त्याला आकार देतो आपण तो जॉबला.
तिथे सगळे मोल्ड आहेत ठेवलेले,
ह्या सगळ्या डाईज आहेत तिथं, ह्या सगळ्या डाईज आहेत प्रत्येक प्रकार.
म्हणजे ह्या सगळ्या डाय आहेत त्याला.
हां, ह्या सगळ्या प्रत्येक प्रकारचे डाईज आहेत.
म्हणजे ती प्रत्येकाची अशी प्लेट येते, ती प्लेट येऊन आपण याला
हे मोठे हां प्लेट येते. आता हे असं हे केलेलं आहे ते हे मसाल्याच्या डब्याचे डाय आहे.
हा मसाल्याचा डब्बा.
हा असा मसाल्याचा डबा तयार होतो, त्याच्या आतमध्ये अशा वाट्या बसतात, ह्या अशा वाट्या बसणार त्याच्यात सगळ्या साईजच्या.
हम्म हम्म. हा हा हा.
आता हा मसाल्याचा डबा तयार होईल त्याच्यात.
हम्म हम्म. मग त्या तशा डायमध्ये टाकून त्याला आकार दिला जातो
हां, डायमध्ये टाकून ह्या ही डाय त्याची आहे मसाल्याच्या डब्याची.
मसाल्याचे. हा हा.
हां, तर त्या डायप्रमाणे केलेले आहेत प्रत्येकाचे.
मग किती एका दिवसात तरी म्हणजे किती हे होतात तसं?
एका दिवसात तो पन्नास साठ किलोचं काम करतो म्हणजे बनवून.
आणि ऑर्डरनुसार मग ते
हां, ऑर्डरनुसार आपण काढतो प्रत्येक जॉबच्या हिशोबाने. पण एकदा डाय लावले की कमीत कमी पन्नास साठ पीस तरी लावायला लागतात, कारण की काय होतं मशीनला सेटिंग लावायला वेळ लागतो.
लावायला. हा हा हा.
डाय लावा, सेटिंग करा, मशीन मागं पुढं, त्याच्यामध्ये वेळ जातो कारागिराचा आमच्या.
हा हा.
त्यामुळे ते आम्हाला तेवढं क्वांटिटी हिशोब एक पीस तर आम्हाला परव परवडत नाही कारागिराला.
परवडत नाही तेवढी मशीन परत ते चालू रन करायचं.
ते हां हां मशीन टाईम जाणार तेवढा ह्याच्यात कमीत कमी पन्नास शंभर पीस लावले की एकदा जॉब काढून घ्यायला लागतात ते एक एक दोन दोन नगासाठी.
आणि मग पुण्यामध्ये वगैरे तुम्ही माल वगैरे इथूनच बऱ्यापैकी सप्लाय करत?
हो, पुण्यात सप्लाय जातो आपण, पुण्यात जातो, मुंबईत जातो, आपण सगळ्यांना देतो आपण, तसं हे नाही काय.
आणि बाकी म्हणजे ऑनलाईन वगैरे ऑर्डर असतील तर?
ऑनलाईन पण आता चालू आले आहेत, त्यामुळे आता जरा व्हिडिओ मार्फत, आता तुमच्या मार्फत व्हिडिओ असे जातात, त्यामुळे ऑनलाईन पण बाहेरगावचे चालू होतात.
आता व्हिडिओ मार्फत वगैरे. मग ऑनलाईन प्रोसिजर कशी करता तुम्ही?
आपण कुरिअर, डंजो असे यांच्यामार्फत पाठवून देतो. पोर्टर
आणि जर म्हणजे आता आउट ऑफ Pune म्हणजे पुण्यामध्ये असेल तर एका दिवसात जात असेल पार्सल, आणि जर बाहेर गावी वगैरे असेल
पुण्यात एका दिवसात जातं लगेच. बाहेरगावी असेल तर आज टाकलं तर दुसऱ्या दिवशी जातं ते, आणि एकदम आऊट असेल तर तिसऱ्या दिवशी जातं, एकदम लांब असेल तर ते आपण वेगळे लावतो.
दुसऱ्या दिवशी जात. मग मग ते शिपिंग चार्जेस वगैरे किलोवरती वगैरे हां ते वेगळे.
हां, ते जसं कुरिअरवाले पैसे घेतात त्यांच्या हिशोबानेच पैसे आम्ही लावतो, त्यात काय एक्स्ट्रा लावत नाही.
बरं.
जेवढे चार त्यांचे चार्जेस असतात तेवढे कुरिअरच्या हिशोबाने चार्जेस लावतो आम्ही फक्त.
आता इथे आम्ही हे सगळं डोळ्याने बघतोय त्यामुळे क्वालिटी वगैरे आपल्याला सगळं बघता येते.
हो,
तर मग आता ज्यावेळी तुम्हाला असं काही कॉन्टॅक्ट त्यावेळी तुम्हाला असं वाटतं का कधी की प्राईजमध्ये लोक हे करतायत म्हणून?
करतात बार्गेनिंग, पण आम्ही क्वालिटी नाही बदलत पण त्याच्यामध्ये आम्ही नाही.
बरोबर, हो. तुम्ही क्वालिटी दिली तर लोक तुम्हाला शोधत येतील.
हां, आम्ही क्वा क्वालिटी बदलत नाही की कमी पैसे यांनी म्हणून काय जरा पत्रा वेगळा वापरत, तसं आम्ही काय करत नाही.
बरोबर. करत
त्यातच ॲडजस्ट करून त्यांना थोडंफार मग करतो आम्ही इकडे तिकडे कमी जास्त करून ते, पण त्या आमच्या ह्याच्यामध्ये बसून देतो त्यांना. पण पण आमचंही नुकसान नको, त्यांचंही नुकसान नको.
बसून. नाही, बरोबर आहे. नाही, आजकाल लोकांना क्वालिटी पण पाहिजे असते आणि किंमत पण स्वस्त, म्हणून विचारते मी.
आमचं काम कमी असलं तरी क्वालिटी आम्ही देतो, मेंटेन ठेवलं म्हणून आम्ही टिकलो मार्केटमध्ये. क्वालिटी आहे म्हणून टिकलो इथे.
बरोबर. आता किती वर्ष झाले तुम्ही हा बिझनेस चालू आहे तुमचा वगैरे?
आता हा आमचा पिढीजात व्यवसाय आहे.
म्हणजे तुमची आता किती
आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबा म्हणजे हा आमचा खानदानी व्यवसायच आहे, म्हणजे पहिल्यापासून आहे म्हणजे.
खानदा, बरोबर, पहिल्यापासून. मग आता तुम्ही तो पुढे चालवताय आता.
हां, पेशवे का काळांच्या आधीपासूनचा हा व्यवसाय आहे. म्हणजे म्हणजे आता आम्ही पुढं चालवत चालवत चालवले आता आमची पिढीने एक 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 म्हणजे असं शिकवलेलं आहे बिझनेस हा.
हम्म, हम्म. चांगले. तर आवर्जून मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला देखील तांब्या पितळेची भांडी थेट कारखान्यातून खरेदी करायची असतील तर नक्कीच या प्रवीण हँडीक्राफ्ट कारखान्याला भेट द्या. या कारखान्यात जाण्यासाठी एकशे सात कसबा पेठ, माणिक चौक, Pune अकरा या ॲड्रेसवरती नक्की व्हिजिट करा. यांच्या पूर्ण डिटेल्स तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे आणि नक्की एकदा या ऐतिहासिक तांबट आळीचे साक्षीदार व्हा. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी येथेच संपवते आणि तुम्हाला देखील तांब्या पितळेची भांडी घ्यायची असतील तर या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.